तालुक्याची गुंडगिरी कमशे लोकांनी चाळीस वर्षाची त्या तालुक्यातल्या सामान्य मतदारांनी मोडून काढली आणि लोकशाहीचं नवं राज्य तालुक्यात स्थापन झालं परंतु काही लोकांना अजून तो, तो, लोका तो पराभव पोचली पडत नाही मला त्यांनाही आवाहन करायचं आहे की जनतेने दिलेला कौल आपण स्वीकारला पाहिजे जे आपले नवीन आमदार तालुक्यातच्या जनतेने निवडून दिलेले आहेत त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे आणि अशा गुंडागरी जर कोणी भॅड हल्ला करत असेल आमच्या आमदारांवर मात्र त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही कठोर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही ते मला आपल्या निमित्तानं त्यांना सांगायचं सर आमदारांना हल्लं होतं काही पालकमंत्री काही संरक्षण देणार नाही त्यांना संरक्षण देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या दे आहेत संरक्षण मिळेल त्यांना पोलिसांचं संरक्षण मिळेल त्या तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांच संरक्षण त्यांना आहे तर मला त्याच्यामध्ये कुठली भीती वाटत नाही मला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही अमोल आमचे आमदार अमोल खत यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत परंतु गुंडगिरीचं जे राज्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा जो प्रयत्न होतो तो मात्र आम्ही मुळा सगळं मला वाटतं एकदा सांगितलं पाहिजे तालुक्याचं वाटो काय झालं तालुक्याच्या जनतेला देळवंड्याचं दोन्ही उज्जन डाव्या कार्याचं पाणी भरपूर मिळालं तालुक्यामध्ये इकडे दुष्काळाचं नेहमी सावट असायचं दोन दोनशे टँकर लागायचे टँकर माफ्याच राज्य होता मला वाटतं किती टँकर द्यावर्षी टँकर होते किती होते चार टँकर चेकाचा टँकर निवडणुकीपूर्वी तुमच्या काळात होते आणि आता फक्त आवघे चार टँकर आज निकाशात्मक कामामध्ये मोठा निधी आमली मिळाला त्यासाठी काम करताय तालुक्यात एम आय डी सी नाही आहे ती खाजगी लोकांची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी झाली होती आता एम आय डी सीमध्ये त्याचं रूपांतर करून अधिक मोठ्या प्रमाणात उद्योजक संगमन संगमनामध्ये यावे यासाठी त्यांचा प्रयत्न आहे म्हणजे तालुक्याचा वाटोळ झाला म्हणजे कोण त्यांची काय मापदंड ते तुम्ही सत्तेत असला पाहिजे तालुक्याचं कल्याण झालं आहे आणि तुम्ही सत्तेतून बा लोकांनी बाय उतर केला पाहिजे तालुक्याचं वाटोळ झालं तालुक्याचं ता वाट होण्यापासून आता जनतेने या तालुक्याला वाचवलंय अमोला उडून देऊ हे मला सांगितलं आभार सभेला आपण उपस्थिती नसल्याबद्दल म्हणणं आहे त्याबद्दल काय सांगाल मला आश्चर्य वाटलं की हा निगेटिव्ह नॅरेटिव्ह काय षडकला आहे मी लंडनला होतो सगळ्यांना कल्पना आहे ते काही मी खाजगी दौऱ्यावर नव्हतो वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे माध्यमामध्ये आलेलं आहे अमोलने मला विनंती केली होती नामोल आपला कार्यक्रम तुम्ही करून घ्या कारण इथं महायुतीची ताकद एवढी मोठी आहे ती आज त्या मान्य एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून आलेली आहे महायुतीचे आहे त्यामुळे माझ्या उपस्थितीमुळे नव्हता माझ्या सगळ्यांनी तो कार्यक्रम करण्यात आला जी घटना काल घडली तर त्याचे मागे काय कारण आहे की काही बोललं जातं की आर्थिक पण आर्थिक दृष्ट्याने काय म्हणाले त्याच्यापाठी मागे जे षड्यंत्र आहे कोण लोक आहेत मी आता माहिती मिळते की अतिशय धक्कादायक ना त्या षडयंत्रामागे कोण कोण सामील आहेत सूत्रधार कोण आहे याची सगळी आता चोखी होईल पाणीचा पाणी पाणीचं पाणी दूधचा दूध आपल्या पाहायला मिळेल कारण आमदारांना बदनाम करण्याचा काही प्रयत्न झाच्यावरसुद्धा आता सुद्धा होईल सर अपक्ष आमदार असं म्हणतात की मी मी पण विरोधी पक्षचे आमदार नाही सत्तार पक्षाचे आमदार आहे गैरसमज झाल्यापरिषदेचे सहवी सदस्य आहेत त्याच्यामध्ये त्यांना सहयोगी सदस्य स्वतःला मानतात माझी अपेक्षा त्यांच्याकडून की त्यांनी आता मला वाटतं महायुतीचा जो कार्यक्रम आहे महायुतीचं काम सुरू केलं पाहिजे आता त्यात भाजपने ठेवलं नाही तर मात्र तुला मला बेगळ सर धनाजी पाटलांचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेनं काही बोलणं झाले का ते जनाजी पाटील आता आझादवर पोहोचले सुद्धा मोर्चा मोर्चा स्थळी ते पोहोचले त्यांच्या संदर्भात तसा त्यांच्या विचारणय त्यांच्या कार्यकर्ते करत आहेत सरकारने त्या चर्चेची तयारी दर्शवलेली आहे त्यांनी चर्चेची तयारी दर्शवली आहे मला वाटतं निश्चित वेळ निश्चित करून त्यामध्ये आम्ही पुढे जाण्याचा पुढे मराठाचा आरक्षणाचा प्रश्न प्रामुख्याने पुढे सरकारची काय भूमिका आहे आरक्षण ते करून त्यांच्या चर्चा करून ठरवलं सरकारची भूमिका आहे जे पहिल्यापासून आरक्षण दिलं पाहिजे म्हणून दहा टक्के दिला आपण ते टिकून आहे सुप्रीम कोर्टाने सुद्धा संख्ये दिलेली नाही थँक्यू پورا جي لائڪي ٿي سڄي پوري اها ناهي ته اها سڪون آهي